नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्र हो, पालक बंधू भगिनींनो, त्याचबरोबर शिक्षक मित्र हो. जोडाक्षरे आणि शब्द अशी व्हिडिओंची मालिका आपण ShikuMarathi या आपल्या चॅनलवर सुरू करत आहोत. या मालिकेलाही नेहमीच्या व्हिडिओंप्रमाणे भरभरून प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे. तर पाहूया जोडाक्षरे व शब्द या मालिकेतील पहिले अक्षर क हे जोडाक्षर. विद्यार्थी मित्रांनो, क हे जोडाक्षर कसे तयार होते ते पहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या अक्षरांचे निरीक्षण करा. क हे जोडाक्षर कोणकोणत्या पद्धतीने तयार होते ते आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. क्क जोडाक्षर कसे तयार होते हे पाहिल्यावर आता आपण क या जोडाक्षराचे शब्द पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, क हे जोडाक्षर असलेले शब्द तुम्ही ऐका व म्हणा. हे शब्द म्हणताना स्क्रीनवरील शब्द काळजीपूर्वक पहा. क्क जोडाक्षराचे शब्द पाहूया. चक्क, हक्क, थक्क, अक्का, पक्का, चक्का, धक्का, मक्का, चक्की, बुक्की, नक्की, पक्की, टक्कर, रक्कम, टक्कल, पक्कड, शक्कल, भक्कम, अक्कल, नक्कल, बक्कल, फक्कड, बक्कळ, चिक्कार.
चिक्की, डेक्कन, शिक्का, पिक्का, डुक्कर, मुक्काम, दिक्कत, एक्का, मोक्का, हुक्का, हुक्की, शिक्के, सिक्कीम, धिक्कार, मुक्कामी, टक्के, पक्के, धक्कादायक, हक्काची, सक्का. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण क हे जोडाक्षर असलेले वेगवेगळे शब्द पाहिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, क हे जोडाक्षरी शब्द वाचता यावेत यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द वहीमध्ये लिहून काढा आणि रोज वाचण्याचा सराव करा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जोडाक्षरे व शब्द या मालिकेमधील पहिले जोडाक्षर क हे जोडाक्षर पाहिलेले आहे. त्याचबरोबर या जोडाक्षराचे वेगवेगळे शब्द आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.